रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात, दोन चारचाकींचा अपघात, दोघे जागीच ठार, मयत कुपवाडचे. मिरजेच्या पंढरपूर रोडवर भोसे फाटा येथे झालेल्या दोन चारचाकी भीषण अपघातात दोघेजण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. यात दोघांचा जागीच मृत्यू झाला. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर चार चाकी घेऊन जाणाऱ्या दोघांचे दुसऱ्या एका चारचाकीला भीषण अपघात होऊन रस्त्याच्या पलीकडे जाऊन पडली होती. जोराची धडक बसली. या धडकेमध्ये दोघे जागीच ठार झालेत. अपघात एवढा भीषण होता की एकाचा मृतदेह रस्त्यावर अक्षरशः विखरून पडला होता. मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. मंगळवारी मध्यरात्रीच्या सुमारास सदरचा अपघात झाला असून या अपघाताची नोंद मिरज ग्रामीण पोलिसात करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून दोन्ही मृतदेह मिरजेच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात आले. याबाबतचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.